रामकृष्ण हरिताई.
रामकृष्ण हरी.
कुठले आहेत आपण?
आम्ही श्रीपूर बोरगाव.
बर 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 आणि हे कोणचं गाव आहे आता?
आता हे श्रीपूर.
बर, बोरगाव. बर, आणि हे कोण आहे? तुझं नाव काय?
रुक्मिणी.
रुक्मिणी आहे का? पण मला मीराबाई दिसायली, जनाबाई दिसायली तुझ्यामध्ये. बरं, आता कशासाठी आले तुम्ही इथं, कशासाठी?
आम्ही पालखीच्या आगमनासाठी आलेलो आहोत.
बर बर पालखीसाठी आले का?
जसे हो, पालखीच्या आगमनासाठी आलेलो आहोत.
हा.
जशी आपल्याला दिवाळीच्या सणाची उत्सुकता असते, तशी आम्हाला त्या पालखीची उत्सुकता लागलेली आहे. कधी येते पालखी असं झालेलं आहे.
बर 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 आणि काय शिकते बाई तू?
आ?
तू काय शिक्षण काय शिकती?
आता आठवीला.
बरं, आणि तू काय शिकते ताई?
मी आता 11वीला गेले.
11वीला गेले.
हो.
काय होय, 11वीच्या नंतर काय शिकायचं नंतर आता?
काय नाही, 11वी 12वी करायची आणि शिक्षिका व्हायचंय.
बरं, आणि तू, तिची काय इच्छा आहे? तिची काय इच्छा आहे?
माझी IPS व्हायची इच्छा आहे.
IPS व्हायचंय का?
हो.
वा वा वा. करसाल का आज मुलीचं स्वप्न पूर्ण?
हो हो हो.
तुम्ही लावता पैसा शिक्षणाला?
हो.
हो ताई?
होय.
वा, खूप मोठं स्वप्न आहे ताईचं. आपण तुकोबारायाला विनंती करू की हे स्वप्न पूर्ण करा. हा, रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण.